नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? बरेच असाल. चला तर मी आज तुमच्यासाठी पनीर कढाईची रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही पनीर कढाई म्हणू शकता किंवा पनीर टिक्का. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरे आणि मीडियम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेऊन त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. चला तर आपण एका साईडला मॅरिनेटची तयारी करूया. दही, हळद, मिरची पावडर, धने पावडर आणि माझा घरचा मसाला, आलं लसूण पेस्ट हे सर्व टाकून याच्यामध्ये आपल्याला पनीर, सिमला मिरची आणि कांदा, तुम्ही बघू शकता मी ज्या साईजमध्ये कटिंग केलं आहे असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. हे मॅरिनेट आपल्याला एक 10 ते 15 मिनटं छान असं मॅरिनेट मिक्स करून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आपला कांदा परतून घेणार आहोत. ह्या कांद्याचं कसं आहे ना की ही कढई थोडी उशिरा गरम होते मातीची असल्यामुळे, त्याच्यामुळे आपला कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. आणि आपला कांदा छान असा मऊ झालेला आहे, कांदा परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. मी बारीक 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि छान मिक्स करून त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद, पनीर मसाला आणि गरम मसाला, थोडीशी धने पावडर हे टाकून सर्व मसाल्यात मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला मसाला जेवढा आपण छान परतून घेणार तेवढा आपला मसाला छान शिजतो, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला आपल्याला हवं असेल तेवढं पाणी टाकून छान मसाला शिजवून घ्यायचा आहे. शक्य तर पनीरच्या भाज्या वगैरे ह्या घट्टच असतात, त्याच्यामुळे जास्त काही पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. आणि छान उकळी आली की त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं पूर्ण मॅरिनेट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान हलक्या हाताने सर्व हळूहळू करून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी ज्या पद्धतीने मिक्स केलं आहे असं तुम्ही छान भाजी सर्व मिक्स करून घ्या. चवीनुसार थोडंसं मीठ घाला. मी आधी मॅरिनेट केलं तेव्हा पण मीठ घातलेलं नव्हतं, म्हणून मी आत्ता मीठ घातलेलं आहे. वा वा, किती छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 10 मिनटं तरी हे झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मंडळी, हा माझा व्हिडिओ पहिला आहे चुलीवरचा. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला अधूनमधून चुलीवरचे व्हिडिओ टाकत जाईल. आणि माझी पनीर कढाईची रेसिपी कशी झाली ते पण नक्की सांगा. आणि वरतून आपल्याला थोडंसं कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व त्याच्यात टाकून छान मिक्स करायचं आहे. बघू शकता आपल्या भाजीचा कलर पण खूप छान आलेला आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवलेल्या भाज्या खूप छान लागतात. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.